नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीकांत फटिंग आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आजच्या दुपारच्या व्हिडिओमध्ये. तर आज दुपारनंतरचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीमधील कापूस बाजारभाव पाहूयात. बाजार समिती खुलताबाद येथे आवक आली पंचेचाळीस पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देगलूर. आवक आली अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती निलंगा. आवक आली तेरा क्विंटलची. जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर मिळाला आठ हजार आपलं सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती धुळे. आवक आली अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आली चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती बाळापूर. आवक आली अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चाळीसगाव. आवक आली पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आज दुपारनंतरचे महाराष्ट्रातील बाजारभाव. काही बाजार समितीमधील बाजारभाव आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया ठीक चारच्या व्हिडिओत. धन्यवाद.